नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लोकमंगलचा सामूहिक विवाह सोहळा पंधरा डिसेंबर रोजी, विवाह नोंदणी सुरू, अंतिम मुदत रविवारपर्यंत. दरवर्षी परंपरेप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा यंदा पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजता गोरस मुहूर्तावर विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. या फाउंडेशनतर्फे होणारा बेचाळीसावा सामुदायिक विवाह सोहळा आहे, अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आली आहे. विवाह सोहळ्यासाठी सोलापूर शहरासह जिल्ह्यामध्ये लोकमंगल बँक, लोकमंगल नागरी पतसंस्था, लोकमंगल मल्टीस्टेट आदी एकूण एकशे पंचवीसपेक्षा जास्त माहिती केंद्राची व्यवस्था करण्यात आली आहे. विवाह सोहळ्यासाठी नाव नोंदणीसाठी पाच डिसेंबर अंतिम तारीख आहे. या विवाह सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त विवाह इच्छुकांनी सहभाग नोंदवावा, असं आवाहन लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी विकासनगर येथील लोकमंगल फाउंडेशनच्या ऑफिसला संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. या विवाह सोहळ्यात प्रत्येक वधूवरास विवाहाचे कपडे, हळदीचे कपडे, वऱ्हाडी मंडळींच्या भोजनाची सोय, मानाचा आहेर, स्वतंत्र मेकअप करण्याची व्यवस्था, वधूस मणिमंगळसूत्र व जोडवे देण्यात येणार आहे. ताट, वाटी, ग्लास प्रत्येकी पाच नग, स्टील हंडा, स्टील डबा, तांब्या आदी संसार उपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. वधूवरांची सोलापूर शहरातील प्रमुख मार्गाने मिरवणूकही काढण्यात येणार आहे. याशिवाय प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे विवाह लावून दिला जाणार आहे. फाउंडेशनतर्फे होणारा हा बेचाळीसावा सामुदायिक विवाह सोहळा आहे. आतापर्यंत तीन हजार एकोणनव्वद जोडपी विवाहबद्ध झाली आहे. यामध्ये हिंदू दोन हजार तीनशे ब्याऐंशी, बौद्ध सहाशे शहात्तर, मुस्लिम वीस, जैन सात तर ख्रिश्चन समाजाचे सात विवाह झाले.